सो ज्यांना समजते त्यांच्यासाठी चांगले, ज्यांना नाही समजत त्यांच्यासाठी मी काहीच करू शकत नाही, कारण <laughs> आपण दगडावर किती जरी डोकं मारलं ना, शेवटी तो दगड आहे आपल्याला लागणार आहे, त्याच्यावरती काहीच परिणाम नाही होणार आहे. चला पोहोचलोय आम्ही आणि आम्ही आलेलो आहोत आमच्या सबस्क्रायबरकडे. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आजचं सकाळचं जे काही रुटीन आहे, म्हणजे रोजचं जे काही आपलं रुटीन असतं ते सगळं झालं आहे. आज व्हिडिओचं भरपूर सगळं काम होतं. सो 12 साडेबारा वाजलेत आत्ता, सगळं त्याच्यामध्येच वेळ गेला. आत्ता मी फ्रेश झाली आहे, ते ऑफिसला गेलेत आणि आज ना मला कुठेतरी बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे एका खास व्यक्तीला भेटायला जायचं आहे. सो तुम्हीसुद्धा त्या व्यक्तीला ओळखत असाल. ओके, आपण थोडंसं सरप्राईज ठेवूयात, गेल्याच्यानंतर मी दाखवते की कोण आहे काय. आणि या अगोदरसुद्धा तुम्ही व्लॉग्समध्ये त्यांना बघितलेलं आहे. सो मला तिकडे जायचं आहे. खूप दिवसांपासून त्यांना भेटायची इच्छा होती, तर म्हटलं चला आज जाऊयात आपण, कारण आज हे पण नाही आहेत घरी, मनू आणि मी दोघीच आहेत. तर म्हटलं चला जाऊयात दुपारच्या वेळेला. सो त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन जायचं, काय घेऊन जायचं हे मला कळत नव्हतं. बाहेरचं काहीतरी स्नॅक्स घेऊन जाते म्हटलं, पण मग ते पण नेऊ की नको असं मला एक्झॅक्टली कळेनाच की मी काय घेऊन जाऊ. मग मला यांनी सजेस्ट केलं की तू त्यांच्यासाठी गाजराचा हलवा घेऊन जा. सो म्हटलं ठीक आहे, चांगली आयडिया आहे आणि माझ्या हाताने काहीतरी बनवून नेलं तर मलाही छान वाटेल आणि त्यांनासुद्धा छान वाटेल नक्कीच, आणि नक्कीच त्यांना आवडेल. सो इथे मी बनवणार आहे गाजराचा हलवा. मनू झोपली आहे, साईड बाय साईड तिचं पण जेवण बनवते. तिच्यासाठी ना मी मिक्स पिठाचे पॅनकेक बनवणार आहे. सो रेसिपी मी तुमच्यासोबत कधीतरी नंतर शेअर करते, कारण आत्ता काही शूट नाही करत, जास्त वेळ जाईल. आणि सगळे मिक्स पिठं किंवा मग त्याच्यामध्ये भाज्या हे सगळं पण पोटात जातं. शिवाय आजकाल मनूची ती एक फेवरेट रेसिपी झालेली आहे. कारण सांगते, हाताने छान खाता येतं तिची, तिला आपण भरवायची गरज नाही. आजकाल तिला लिक्विड फॉर्ममध्ये जे काय असतं ते काय आवडत नाही, त्याच्यामुळे तिला आता आजकाल हे असं सॉलिड सॉलिड म्हणण्यापेक्षा म्हणजे जसं हातामध्ये घेऊन असं खाईल ना ती चपाती टाईप, तसं खायला जास्त आवडते दह्यासोबत वगैरे. त्याच्यामुळे म्हटलं ते काहीतरी बनवते आणि सोबतच हलवा तर बनवणारच आहे. सो चला पटापट तयारी करते.
माझी सगळी इथे तयारी चालूच होती, तेवढ्यात आता मनू उठली, म्हणजे आता काही होणारच नाही. हा मनू, काय बनवलंय तुला खायचं? बरं, माझं हे बॅटर तरी रेडी झालं होतं मनूच्या पॅनकेकसाठीचं. सो आता मी हे पटकन तव्यावर टाकते आणि तिला खायला देते. गाजर गाजर खायचंय? हां, गाजर फसत असतं बेटा. आणि मला खरं सांगू, ऑरेंज जे काही गाजर असतात ना, त्याचा हलवा अजिबात नाही आवडत. काय फोन येतोय, ती सांगतीये मला. असू दे, जाऊ दे, येऊ दे. फोन येतोय? हां. सो जे रेड कलरचे गाजर असतात ना, त्याचा हलवा छान होतो. पण बघूया आता, मी ट्राय तर करते. पहिले मनूसाठी पॅनकेक बनवून घेते, तिला खायला देते आणि त्याच्यानंतर बाकीची तयारी करते. सो आता मनूचं इथे छान जेवण झालंय. सकाळपासून ती उपाशी आहे, म्हणजे तिला आजकाल नाश्ता नकोच वाटतं, फक्त थोडंसं दूध प्यायचं अर्धा कप आणि त्याच्यानंतर मग नाश्ता नाही करायचा, तसंच आंघोळ करायचं, मग फीड घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग झोपायचं, हे असं असतं तिचा. मग उठलं की थोडंसं व्यवस्थित खाते, कारण सकाळपासून काही खाल्लेलं नसतं त्याच्यामुळे. आता तिचं जेवण झाले, 15 ते 20 मिनटं जातात त्याच्यामध्ये, पण तिने छान जेवण केलं की मला एक समाधान असतं की चला बाबा केले तर लेकराने खाल्ले पोट भरून आणि परत 3-4 तास रिलॅक्स की चला आता काही भरवायची गरज नाही ह्या टाईपमध्ये. सो आता मी गाजराचा हलवा बनवायला घेते, कारण आता 1:15, 1:20 झालेत आणि मी काकूंना सांगितलं होतं <laughs> मला जिकडे जायचं आहे त्यांना की मी 2 ते 3च्या मध्ये येते. सो माझं जेवण बाकी आहे, हलवा बनवायचा बाकी आहे, हे सगळं आवरते आणि त्याच्यानंतर मग आवरून आम्ही निघूयात. चल. इथे गाजराचा हलवा तयार आहे. कुकरमध्ये शिट्टी होत होती तोपर्यंत मी जेवण पण करून घेतले. साधारण 2 वाजून गेलेत आता. आणि कलरमुळे ना मला थोडंसं हे वाटतं की मला लालच गाजराचा हलवा खायला आवडतो, मला लालच गाजर आवडतं, ते काही असो. पण आता नाही आहेत, सीझनमध्येच मिळतात ते, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे ऑरेंज तर ऑरेंज. कलर थोडासा वेगळा वाटतोय, टेस्ट चांगली झाली पाहिजे आणि त्यांना आवडली पाहिजे, हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आता मनूच आवडतं, मॅडमची TV बघणं चाललंय, म्हणजे वरचं बटन चालू होतं, रिमोट घेतलाय, चालू केलंय आणि बघणं चाललंय. पण आता हे चालू होतं, म्हटलं चल 5 मिनिट बघू दे. आता दोघींचं पण आवरते आणि निघते. चला, दोघींचंही आवरलंय. 2:45च्या आसपास आम्ही निघालोय. एकटीने मनूचं आवरायचं, माझं आवरायचं, त्याच्यानंतर तिचा गोंधळ, पिकूला मॅनेज करणं खूपच अवघड आहे एकटीनं बाहेर जाणं म्हणजे, त्यात ऑटो बुक करायचा, ह्या सगळ्या गोष्टी पण केले आणि निघालो. सो कुठे जाते आता हे सांगते, चला.
चला पोहोचलोय आम्ही आणि आम्ही आलेलो आहोत आमच्या सबस्क्रायबरकडे, गीतांजली काकूंकडे, ज्यांना तुम्ही सिल्वर प्ले अनबॉक्सिंगच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. सो खूप दिवसांचं मनूला त्यांना भेटायचं होतं, मला पण त्यांच्याकडे यायचं होतं, त्यांना भेटायचं होतं. म्हटलं चला आज जाऊयात. चला, लिफ्ट कुठे? आजी बेटा कोण आहे?
हे बघ, हे बघ, हे बघ, इथे काय आहे? हे बघ, बघ, म्हणजे आपल्याला दिसेल का इथून तू आली का? हो, छान आहे का? हो, इथेच आहे तुझी आई.
काय इथेच आहे बेटा मी. हां, घेऊ तुला? मनूला काकूंचे सगळे डेकोरेटिव्ह पीस पाहिजे, जे की सगळे काचेचे.
आपण कैरी खेळते का?
हा, कैरी सोबत खेळते का तू? कैरी सोबत?
हे बघ,
मनू, मनू आलं की तुला तर टीव्ही बघायला भेटला. बघितलं? <laughs> ती बघणार पण नाही आता आपल्याकडे. मनू बंद करू मी?
म्युझिक पण लागतं का तिला? बघू, बघते का ती म्युझिक.
बघते, पिक्चर पाहिजे.
मी नाही, म्युझिक बंद झाल्यावर बघते का.
काही नाही, म्युझिक चालू असो नसो, काहीतरी चित्र दिसले पाहिजेत फक्त. चला निघतोय आम्ही आता.
बाय.
<laughs> काकूंसोबत मनसोक्त गप्पा मारल्या आणि आता चाललोय खाऊन पिऊन छान छान. हा मनू, ए मनू,
रोहिणी, तुझी सवय लाव अशी व्लॉगिंग करायची, मोबाईल घेऊन फिरायचं.
ह्या ताई पण करणार आहेत ब्लॉगिंग <laughs> असं काकूंचं म्हणणं आहे.
बाय.
बाय मनू, बाय करते तुम्हाला.
दे तिला, दे आता. बालेवाडीला ती येईल तिथे तरी दे एखादी हो, देते.
काय?
बाईक शोधून दे म्हटलं तिला.
हो तेच ना. चला आले मी काकूंकडून. 6:30 वाजले, 3 वाजता मी गेले होते. गेल्यापासून माझी अशी बडबड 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 चालू होती ना, कारण असं कोणीतरी खरंच जे असं रिअल आहे ना ते कोणतरी भेटल्यासारखं वाटलं. म्हणजे कसं, जशा काकू कमेंटमध्ये बोलतात तसंच समोर पण बोलतात. काही चूक झाली तर ते काही सांगतात किंवा मग काही छान होते तर ते पण सांगतात. सो काकूंचं आणि माझं असं झालं ना आता की त्यांची एखादी कमेंट पण नाही ना आली की असं होतं की अरे काकू कुठे गायब झाल्या. इवन मी मागे 15-20 दिवसांचे कमेंट्स येत नव्हतं तर मी त्यांना हे सुद्धा म्हणले की काकू तुम्ही पुण्यात नाही येत का, कुठे गेल्यात एकदम, आणि तुमची काही कमेंट नाही काही नाही. मग त्या म्हणल्या की नाही तू सगळंच चांगलं करते तर मग काय कमेंट करायचे असं. सो खूप मोजकी लोकं असतात जे आतून बाहेरून सेम असतात आणि आपल्याबद्दल नेहमी चांगलंच हे करतात. सो तशा टाईपमध्ये आहेत त्या. सो छान वाटलं भेटून, खूप गप्पा मारल्यात मी आज कितीतरी दिवसांनी. नाही तर मी म्हणते की मी कोणासोबत माझं असं बोलणंच नाही होत, फक्त ज्ञानू आई ह्या दोघी सोडल्या तर माझं जास्तीचं कोणासोबत बोलणंच नाही आहे. त्यात आईसोबत म्हटलं तर आमची डिटेलमध्ये चर्चा असते. डिटेलमध्ये म्हणजे एवढी डिटेलमध्ये की हां आज भांडेवाली आलीच नव्हती, आज असंच झालं तसंच झालं, म्हणून हेच खाल्लं, म्हणून असंच केलं ते केलं. सो तेवढं एक आईसोबत असतं. आणि आज काकूंसोबत सुद्धा खूप गप्पा झाल्या आणि खरंच छान वाटलं. असे गुड वाईब्स ओनली नुसतं एवढं हे असतं ना त्या टाईपमध्ये. छान वाटलं भेटून. मनूने पण जास्त काही दंगा केला नाही, तिचं तिचं आपलं चाललं होतं आणि आम्ही तिला थोडंसं टीव्हीमध्ये रमवलेलं जेणेकरून आम्हाला छान बोलता येईल. नाही तर मग काय होतं, मुलं असले की त्यांच्याच बघा, नाही त्यांना TV नाही द्यायचा, फोन नाही द्यायचा, मग आपण जाऊन पण तिथे काहीच उपयोग होत नाही. त्यापेक्षा म्हणलं चला आजच्या दिवस बघतो थोडीफार TV, आम्ही थोडंसं रिलॅक्स बसतो. सो रिलॅक्स बसून छान <laughs> गप्पा मारल्या. आणि बाकी नेहमीच मला त्यांच्याकडून चांगल्या चांगल्या गोष्टी तर ऐकायला भेटत असतात किंवा नवीन गोष्टी पण मला भरपूर सगळ्या कळतात. सो त्यांनी काही मला सजेशन्स पण दिली, वेगवेगळ्या बाबतीत असतील ते. तर बाकी काही नाही, दिवस छान गेला एकंदरीत. आता उद्या पण एके ठिकाणी जायचं आहे. खूप दिवसांपासून ह्या दोन गोष्टी मी ठरवल्या होत्या की यांना भेटून येईल आणि अजून एकाला भेटून येईल. सो उद्या जाईल मी तिकडे, बघू आता काय होते. सो वाजलेत 6:30. आता पहिले तर थोडं फ्रेश होते, फ्रेश म्हणजे कपडे वगैरे चेंज करते. मनूला झोपवले कारण तिला खूप झोप आली होती आणि रिक्षामध्ये ती अशी पटकन जवळ घेतलं की झोपून जाते. सो ती झोपली आहे तोपर्यंत घरातलं पण काही आवरते. साहेबांनी काय काय पसारा करून ठेवला आहे ते. फ्रेश होण्या अगोदर ना येता येताच म्हणून एक पार्सल घेऊन आले होते, जे वॉचमॅन काकाकडे ठेवलं होतं. काय आलं बघते मी जरा. तिचे खरं तर ना 2 ड्रेस पण यायचे बाकी आहेत आणि अजून एक, वाव ये कुछ काम की चीज आहे, पझल मागवले तिच्यासाठी. सो ती कशात तरी रमेल <laughs> मोबाईल आणि TV व्यतिरिक्त. अजून तिला तेवढं नाही कळत आहे, पण जसं कळेल तसं. सो हे फ्रूट्सचे काही पझल आहेत ह्या टाईपमध्ये, हे बघा. सो असे ग्रेप्स किंवा मग ॲपल, त्याच्यानंतर ऑरेंज आहे, स्ट्रॉबेरी आहे, बनाना आहे, ह्या टाईपमध्ये काही पझल आलेत. एवढंच आहे. मला वाटलं ड्रेस असतील म्हणून मी खरं तर ओपन केलं होतं, पण नाही आहे. ठीक आहे, त्याचे 2 ड्रेस यायचे बाकी आहेत. ते आल्याच्या नंतर पूर्ण मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं म्हणलं ना ड्रेसचा हॉल दाखवेल तुम्हाला किंवा बाकी काही गोष्टी मागवल्यात त्याचा. सो आता हे दाखवले तुम्हाला, मी ड्रेसचं तुम्हाला नंतर दाखवते कारण ते अजून आलेलेच नाही आहेत. ठीक आहे, बघूया. म्हणून उठल्यानंतर मी तिला दाखवते, मग काय तिची रिॲक्शन असेल, काही कळतंय का की ते बघू. त्यांच्या मेंदूमध्ये जेवढं जायचं सध्या तेवढंच जाणार आहे, पण आपली उगाचच एक धडपड की हां तिला हे शिकलं पाहिजे, ते शिकलं पाहिजे. अजून थोड्या दिवसांनी सगळ्या गोष्टी ते शिकणार आहेत, पण एक असतं ना की नाही यार हे पण आलं पाहिजे, ते पण आलं पाहिजे थोडंसं, आणि कशाच्या तरी नादी लागलं पाहिजे म्हणून चाललेलं असते आपली काहीतरी. चला वाजलेत आता 9 आणि हा जो पार्ट आहे ना तो मी बऱ्याच दिवसानंतर बनवते. म्हणजे मी काकूंकडे गेले होते, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी अंकिताकडे गेले आणि काकूंकडे गेले त्याच्यानंतर मी रात्री काहीच शूट नव्हतं केलं, त्याच्यामुळे तो व्लॉग इनकम्प्लीट राहिला होता. आणि मग म्हटलं की चला आता पूर्ण करूयात, बऱ्याच दिवसानंतर करते पण खूप महत्त्वाचा विषय होता.
जे की मला खूप साऱ्या त्यावरती वेगवेगळ्या कमेंट्स आल्या होत्या. आज नाना आले होते, सो ते नानाला सोडवायला गेलेत, म्हणजे आले आणि त्यांना दिदीकडे जायचं होतं, त्याच्यामुळे मग ते आता गेले. परत मग आल्यानंतर काही दिवस राहतील असं. अवतार थोडासा इग्नोर करा, कारण मी भरपूर थकली आहे. एक आई म्हणून माझं एक वेगळं स्ट्रगल चालू आहे, जे मी सगळं व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. व्हिडिओमध्ये सगळं छान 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 दिसतं, त्याच्यामुळे मग तुम्हाला सगळंच मस्त मस्त वाटतं, पण रिअल लाईफमध्ये सगळ्या गोष्टी एकदम तशा नसतात. काही वेळेला बऱ्याचदा म्हणजे शूट पण नाही करणं होत त्या गोष्टी, असं होतं. क्रिएटर म्हणून जरी सगळ्या गोष्टी मी रिअल दाखवत असले तरीसुद्धा बिहाइंड the camera खूप सगळ्या गोष्टी असतात ज्या आपण नाही दाखवू शकत, असं होतं. तर मला आज एका इम्पॉर्टंट गोष्टीवरती बोलायचं, ते म्हणजे मी मागे जे PC Chandra यांचं प्रमोशन केलं होतं व्हिडिओचं, तर त्याच्या खाली मला भरपूर अशा कमेंट्स आल्या की हा promotional video, promotional video, promotional video आणि अजून काय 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 काय. मान्य आहे मला, तो प्रमोशनल व्हिडिओ होता. आणि खरं सांगते, माझ्यासाठी मला एक मंगळसूत्र घ्यायचं होतं, मनूसाठी बांगड्या घ्यायच्या होत्या. बांगड्या बघायला आम्ही गेलो, तिथे खूप नाजूक बांगड्या होत्या आणि साईजने मोठ्या होत्या. त्याच्यामुळे मग मी विचार केला की नाही, मी जर मला यांना बनवायला सांगायच्या आहेत बांगड्या तर मी दिदींना बनवायला सांगू शकते. सो मी दिदींना म्हटलं की दिदी तुम्ही बांगड्या बनवा मनूसाठी आणि तिच्या साईजच्या आणि थोडं कमी जास्त करता येतील अशा टाईपमध्ये बनवा. मग त्या म्हटल्या ठीक आहे. सो ते बरं पडतं. आणि कितीही मोठा ज्वेलर्स असेल ना तरी पण दिदींचं सोनं जसं आहे ना तसं मला अजिबात वाटत नाही बाकीकडचं सोनं. त्याच्यामुळं आम्ही प्रेफर करतो की आम्ही तिथूनच जी काही ज्वेलरी घेऊ ती तिथूनच घेऊ अशा टाईपमध्ये. तर सगळ्यांनी त्यांचे पॉझिटिव्ह पॉईंट्स, निगेटिव्ह पॉईंट्स हे सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता मी तुम्हाला दोन कमेंट्स दाखवते. मला कमेंट्स चांगल्या आल्या म्हणून ती व्यक्ती चांगली आहे किंवा कमेंट्स वाईट आल्या म्हणून ती व्यक्ती वाईट आहे, मला असं अजिबात नाही म्हणायचं. फक्त मला दोन गोष्टी नोटीस करून दाखवायच्या तुम्हाला. इथे एक कमेंट मी शो करते, जी गीतांजली काकूंची आहे. त्यांचं नाव माझ्या लक्षात राहिले कारण <laughs> मी त्यांच्याकडे जाते, गेले होते किंवा मग आमचा कॉन्टॅक्ट पण असतो आणि सगळ्या गोष्टी. आणि त्या मला नेहमीच चांगलं असेल तर चांगलं, वाईट असेल तर वाईट, त्या त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये सांगत असतात. प्रत्येकाची एक वेगळी भाषा असते सांगण्याची. सो ते एकदम चांगल्या पद्धतीने मला सांगतात आणि मला त्याचं अजिबात वाईट पण वाटत नाही काय जर चुकीचं सांगितलं तर. दुसरी कमेंट मी तुम्हाला इथे दाखवते. त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की तू मोठा व्हिडिओ बनवण्यासाठी तो खूपच जास्त रडत असते, की तुला टाईम नाही आहे आणि हे ते ब्ला ब्ला ब्ला, आणि आज बरा मोठा व्हिडिओ बनला प्रमोशनचा होता म्हणून तू दुसऱ्या यूट्यूबर्सच्याच लाईनमध्ये आली आहेस, व्ह्यूज आणि कशासाठी प्रमोशनसाठी हपापलेली. तर पहिली गोष्ट, मी अजिबात हपापली नाही आहे. मी भरपूर, मान्य आहे, मी भरपूर कमवते आत्ता, यूट्यूब थ्रू म्हणा, प्रमोशन थ्रू म्हणा, पण मला हे सांगायचं मी हपापलेली अजिबात नाही आहे. कारण व्ह्यूज साठी जर मला काही करायचं असतं ना तर मी काहीही क्रिंज कॉन्टेंट किंवा सतत कमेंट्सवर उत्तरं देणं किंवा छोट्या छोट्या गोष्टीचं मोठं काहीतरी करून सांगणं, ह्या गोष्टी मी करू शकते, जे की मी ते अजिबात करत नाही. जसे मी पहिले व्हिडिओज बनवायचे तसेच मी आत्ता पण व्हिडिओ बनवते आणि तरीसुद्धा मला छान व्ह्यूज येतात, कारण लोकांना माझं कॉन्टेंट आवडते, ते रिअल असतं, त्याच्यातून काहीतरी शिकायला भेटतं. माझं आईचं जे काही स्ट्रगल आहे, एका गृहिणीचं जे काही स्ट्रगल आहे, तर ते त्यांना बघायला आवडतं, त्याच्यामुळे लोकं मला बघतात. तुम्हाला नसेल आवडत, तुम्ही नाही बघितलं तरी मला काही फरक पडत नाही, पहिली गोष्ट. त्यामुळे व्ह्यूजसाठी मी अजिबात हपापलेली नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं, प्रमोशनसाठी हपापलेली आहे. मला डेलीच्या व्हिडिओमध्ये मी प्रमोशन टाकेल एवढे प्रमोशन्स येतात, मी खरं सांगते, पण मी ते प्रमोशन घेत नाही, कारण मला माझ्या पेजवरती फक्त प्रमोशन नाही टाकायचे, बाकी पण कॉन्टेंट टाकायचे. महिन्यातले 30 दिवस, त्यातले जर माझे 3-4 दिवस व्हिडिओ नसतील आले, सपोज 27-28 दिवस माझे जर व्हिडिओ आले, तर त्याच्यामध्ये कमीत कमी 6 प्रमोशन असू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त एखाद दुसरं असेल, नाहीतर मी जास्त प्रमोशन घेत नाही, कारण मला असं होतं की नाही बाकी कॉन्टेंट पण गेला पाहिजे. आणि जे प्रमोशन घेते तर ते खूप अशा काहीतरी फालतू ब्रँडचे पण घेत नाही, जे चांगले असतात तेच घेते. नाहीतर मी जसं सांगितलं तसं मी रोज एक प्रमोशन करू शकेल एवढे सध्या प्रमोशन मला येत आहेत आणि त्यामुळे मी भरपूर असं काहीतरी कमवू शकेल, खरं सांगते. म्हणजे आत्ता जेवढं कमवते त्याच्या 2-4 पटीने मी नक्कीच जास्त कमवू शकते, पण मला ते करायचं नाही आहे, कारण आत्तापर्यंत मी जो तुमचा विश्वास कमावला आहे तो मला गमवायचा नाही आहे. आणि मी फालतू प्रोडक्ट कधीच शेअर नाही करत. एखादं प्रोडक्ट मला नाही आवडलं, नाही आवडलं म्हणजे मला ते सूट नाही झालं, तर मी सरळ सांगते की नाही, हां मी हे नाही वापरले, मला हे सूट नाही झाले. जेव्हा मला DM through विचारलं जातं की तू हे प्रोडक्ट खरंच वापरले का, याचा खरंच रिझल्ट आहे का, तेव्हा मी ते नक्की खरं जे काही असेल, हो बेटा बू, जे काही असेल तर ते मी माझा रिव्ह्यू सांगत असते. पण जेव्हा तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली विचारता, आता मी महिना पिरियड पॅन्टीचं केलं, पिरियड पॅन्टी मी यूज केली आहे, पॅन्टी चांगली आहे, माझा खूप हेवी फ्लो होत नाही, त्यामुळे मला चांगली वाटली. थोडंसं वॉश करण्यासाठी मला खराब वाटतं, त्याच्यामुळे मी ते नाही यूज करणार, हे मी इथे सांगते. त्याच व्हिडिओच्या खाली मी सांगू नाही शकत की नाही ही पिरियड पॅन्टी अशी आहे, तशी आहे, तशी आहे, कारण गावाकडे अजूनही भरपूर लोकं कपडा यूज करत, कपड्याच्या मानाने ती पॅन्टी खूप चांगली आहे. आणि आपण जर एन्व्हायरमेंटचा विचार केला ना तरीसुद्धा ती खूप चांगली आहे. फक्त वॉश करायचं हे ते आहे, त्याच्यामुळे मग मला थोडंसं ते नको वाटतं, पण पॅन्टी वाईट आहे असं अजिबात नाही आहे, मला हे सांगायचं आहे. सो त्याच्याखाली पण बऱ्याचशा कमेंट्स होत्या, पण मी लगेच तिथे आन्सर नाही करू शकत, त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला मी नंतर कधीतरी सांगेल. तर मला एवढंच सांगायचं आहे की प्रोडक्ट वाईट नसतं कुठलंच, ते आपल्याला सूट होतंय की नाही, आपल्या लाईफस्टाईलला सूट होतंय की नाही, हे थोडंसं बघितलं पाहिजे. त्याच्यामुळं ना मी व्ह्यूसाठी हपापली आहे, ना मी ह्याच्यासाठी प्रमोशनसाठी किंवा पैशासाठी हपापली आहे. जे येतं आहे त्याच्यामध्ये मी भरपूर खूप खुश आहे.
आणि मला ह्या कमेंट्समध्ये बद्दल बोलायचं पण नव्हतं, पण अजून एक गोष्ट की जेव्हा मी एखादं प्रमोशन करते, आता PC चंद्राचा, हां तू असा लॉंग व्हिडिओ बनवायला तो खूप रडत असते, मग PC चंद्राचा लॉंग व्हिडिओ कसा बनला सांगते ते. एक महिन्यापूर्वी मला हे प्रमोशन आलं होतं. लॉंग व्हिडिओ मी आठवड्यातून एक तरी घेऊन येईल मी असं तुम्हाला बोलले, कारण मी विकेंडला व्हिडिओ शूट करू शकते काही वेळेला. खूपदा प्रमोशनचे व्हिडिओ विकेंडला मी शूट करत असते, त्याच्यामुळे काही वेळेला नाही होत शूट करणं. पण मी बऱ्याचदा विचार करते की चला विकेंड आहे, हे घरी आहे, थोडंफार एक्स्ट्रा जरी आपल्याला लोड आला तरी तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ एखादा तरी घेऊन येऊया, त्याच्यामुळे मी तो शूट करत असते. सो एक महिन्यापूर्वी मला PC ज्वेलर्सचं आलं होतं आणि त्याच्यानंतर असं झालं की मी करू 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 म्हणून सांगितलं त्यांना. मग एक दिवस आम्ही फायनल केला. सो एक महिन्याचं हे सगळं प्लॅनिंग असतं. हे काही आज आलं आहे प्रमोशन आणि मी निघाले वर तोंड करून असं अजिबात होत नाही कधीच, कळलं? तुमच्या माहितीस्तव सांगते फक्त. कारण काय होतं ना, आपल्याला बऱ्याचदा गोष्टी माहीत नसतात, पण आपल्याला तोंड पटकन चालू करता येतं आणि पटकन एखाद्यावरती कमेंट टाकता येते. व्हिडिओग्राफरला घेऊन गेले होते मी, पहिली गोष्ट त्यांनी मला सगळं छान शूट करून दिलं. एडिटिंगमध्ये माझे 4 ते 5 दिवस गेले, कारण एवढे सगळे चेंजेस असतात. सो मला हेच सांगायचं, तुम्हाला बाकी स्ट्रगल काहीच माहिती नसतं. ज्या दिवशी त्यांना आदल्या दिवशी व्हिडिओ म्हणजे दुसऱ्या दिवशी व्हिडिओ पाहिजे होता ना, तर आदल्या दिवशी मी तो व्हिडिओ 1:30-2पर्यंत जागून केला आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी मला भरपूर सगळे चेंजेस सांगितले. दुसऱ्या वेळीसुद्धा मी तेवढंच जागून तो व्हिडिओ बनवला होता. सो याच्यामागे खूप सगळा स्ट्रगल असतो. तुम्ही अगोदर थोडा विचार करत जा आणि त्याच्यानंतर कमेंट करत जा. आणि मी जर प्रमोशन करते ना, तर त्यातून पण तुम्हाला काही ना काही बघायला भेटते. असं नाही आहे की तुम्हाला त्यातून काहीच मिळत नाही. तुम्ही त्या ज्वेलरीच्या डिझाईन्स पाहिल्या होत्या या अगोदर? नसतील पाहिल्या, आणि पाहिल्या असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्हाला खूप माहिती आहे मी असं म्हणेल. किंवा मी जे दाखवते त्यातले काही ब्रँड्स तरी तुम्हाला नक्कीच माहीत नसतील. फक्त त्या व्यक्तीला नाही बोलते मी, सगळ्यांविषयी बोलते. जे मला बोलतात ना खूप प्रमोशन करते प्रमोशन करते, अरे तुम्हाला पण फायदाच होतोय. आणि एखादा पुढं जाते तर जाऊ द्या ना, का उगाचच खेकड्याची वृत्ती आपली दाखवते आणि त्याला खाली खेचताय? नका करू हे, कारण काहीच फायदा होणार नाही आहे. तुम्ही कितीही एक नाही, मला 100 कमेंट जरी आल्या प्रमोशन करते, अशी झाली आहे, तशी झाली आहे, तू बदलली आहे, तरी माझ्यात काही फरक पडणार नाही आहे. मी जशी पहिली होते तशीच आहे. उलट आत्ता माझ्या व्हिडिओची क्वालिटी मी सुधारवण्याचा प्रयत्न करते आहे. सोबतच जे मला असं वाटायचं खूप रुटीन रुटीन होतं आहे, तर त्याच्याऐवजी थोडंसं काहीतरी वेगळं पण घेऊन येण्याचा प्रयत्न करते आहे, जेणेकरून मग तुम्हाला पण त्याचा थोडासा फायदा होईल. मग मनूचं डाएट असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील, सो मी ते ट्राय करते वेगळ्या वेगळ्या गोष्टी घेऊन येण्याच्या. असं नाही आहे की मी एकाच वरती स्टिक आहे असं. सो ज्यांना समजते त्यांच्यासाठी चांगले, ज्यांना नाही समजत त्यांच्यासाठी मी काहीच करू शकत नाही, कारण <laughs> आपण दगडावर किती जरी डोकं मारलं ना, शेवटी तो दगड आहे आपल्याला लागणार आहे, त्याच्यावरती काहीच परिणाम नाही होणार आहे. आणि अजून एक गोष्ट, मला उद्या चालून वेगळ्या ज्वेलर्सचं जरी प्रमोशन आलं ते सुद्धा मी एकदम प्रामाणिकपणे आणि एकदम आनंदाने करेल, कारण मी तिथं गेले तर मला अजून 4 गोष्टी नवीन शिकायला मिळतील. शूटमध्ये म्हणा किंवा मग मला काही ज्वेलरीच्या डिझाईन्स बघायला मिळतील, माझ्यामुळे तुम्हाला बघायला मिळतील.
सो मी नक्की करेल. इन केस तुम्हाला माझे प्रमोशनल व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही ते स्किप करू शकता किंवा तेवढा पार्ट स्किप करू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओच आवडत नसतील, मी खूप पुढे जाते, मी पैसा कमवते हेच जर तुम्हाला नजरेत जर खटकत असेल तर बिनधास्तपणे तुम्ही मला नाही सबस्क्राईब केलं तरीसुद्धा चालेल. एवढंच बोलू शकते मी, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही बोलू शकत. आणि अजून एक, मी हा जो पार्ट आहे ना आत्ता शेवटी काही 9-10 मिनिटाचा बनवला आहे, तो वेगळा व्हिडिओ बनवून छान त्याला काहीतरी टायटल देऊन 10-20 मिनटं अर्धा तास गप्पा मारत छान व्ह्यूज कमवले असते आणि मस्त मला 50 एक हजाराच्या आसपास त्या व्हिडिओला व्ह्यूज आले असते. पण मी व्ह्यूजसाठी तसं करत नाही, त्याच्यामुळे लास्टला हा पार्ट ॲड करते. इन केस तुम्ही जर आत्तापर्यंत मला बघत असाल तर I hope तुम्हाला मला तुम्हाला काय सांगायचं हे तुम्हाला कळलं असेल. Thank you so much आत्तापर्यंत व्हिडिओ बघितलात आणि जे माझ्यावर प्रेम करतात त्यांनी असंच प्रेम राहू द्या. मी नक्कीच तुमचे ज्या काही गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या घेऊन येण्याचा प्रयत्न करेन, नवीन नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. थोडेफार प्रमोशन येतील महिन्यातून, तर ते प्लीज ॲडजस्ट करा, कारण मी सुद्धा आवड म्हणून तर करतेच आहे, पण पैशासाठी पण प्रत्येकजण करत असतो. मी 3 वर्ष फुकट केलं आहे आणि मी ते कायम नाही करू शकत फुकट, की चला मी फ्रीमध्ये करते, मला काहीच पैसा नाही कमवायचा आहे. कारण माझ्या जागी ना तुम्ही स्वतःला ठेवून बघा, तुम्ही 3 महिने जरी एखाद्याच्या ठिकाणी फ्रीमध्ये, हां तर मी म्हणत होते तुम्ही फक्त 3 महिने कोणाकडे तरी फ्रीमध्ये जॉब करून बघा, पेमेंट वगैरे काय घेऊ नका, मग तेव्हा तुम्हाला माझी कंडिशन कळेल की मी प्रमोशन का करते किंवा कसं. कारण 3 वर्ष मी फ्रीमध्येच केलेले, मला 1 रुपयाही आला नव्हता आणि मला लाईफ टाईम मी तसं तर नाही करू शकत, मी काय कोणीच नाही करू शकत. सो जर तुम्ही नाही करू शकत तर मी पण माणूसच आहे, मला पण काहीतरी आहे, माझं लाईफ आहे, मला पण माझा खर्च आहे, सगळ्या गोष्टी आहेत. सो तेवढी प्रमोशन तर येणारच आहेत. सो आपण ज्या गोष्टी नाही ना करू शकत त्या लोकांकडून तुम्ही का अपेक्षा करताय, मला हेच नाही कळत आहे. त्याच्यामुळं प्रमोशन माझी येणार आहेत महिन्यातून, माझे जे काही ठरलेले, मी जे काही ठरवलेले आहेत तेवढे. तुम्हाला त्याचा खूपच प्रॉब्लेम असेल तर मी आत्ताच सांगितलं की अनसबस्क्राईब पण करू शकता आणि ज्यांना आवडते त्यांनी thank you so much, तुम्ही एवढं प्रेम देता. मी खरंच खूप लकी आहे की 100 कमेंट्सपैकी मला खूप कमी कमी कमेंट्स असतात. आत्तापर्यंत तर एखाद दुसरी असायची, 1000मधून एखाद दुसरी, पण हे प्रमोशनमुळे थोडंसं होते, नाराज होत आहेत काहीच ना, मान्य, पण हे माझं काम आहे आणि मला ते करावं लागणार आहे. सो प्लीज थोडं समजून घ्या. आणि आजचा व्हिडिओचा शेवट थोडासा वाईट होतो आहे, पण ठीक आहे, माझ्या डोक्यामध्ये अजिबात नंतर काही राहणार नाही आणि मला शांत झोप लागेल, म्हणून हे सगळं जे काही मला वाटत होते मी तुमच्यासोबत समोर बोलली. तुम्हाला माझ्यामुळे काही हर्ट झालं असेल तर त्यासाठी सुद्धा सॉरी, आणि मला नाही वाटत मी काही चुकीचं बोलली आहे खरं तर. <laughs> सो चलो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटू छानशा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.